श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी नाश्ता करते, म्हणजे बनवते पोहे. कोणाकोणाला पोहे आवडतात मला कमेंट करून सांगा. तसं तर पोहे खाल्ल्यावर पित्त होतं, पण जास्त खायचं नाही, आठवड्यातून दोन वेळा खाल्लं तरी नाही होत काय. चला इथे आता मी देवपूजा करायची आहे मला, त्यामुळे मी सगळ्यात अगोदर मंदिर स्वच्छ पुसून घेते. आठवड्यातून एकदा मी मंदिर स्वच्छ पुसून घेते. आणि इथे ना धूपचा डाग पडलेला आहे, इथे साईडला निघत नाही, इथे थोडं फर्निचर जळालं आहे. चला इथे आता मी महाराजांना अभिषेक घालून घेते. गुरुवारची विशेष सेवा केली पाहिजे. रोज तर आपल्याला एवढं शक्य नसतं, पण प्रत्येक गुरुवारी केलं पाहिजे.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
आणि अभिषेक घालताना नेहमी स्वामी समर्थ महाराजांचं मंत्र म्हणायचा असतो, श्री स्वामी समर्थ असं. जेवढं आपण पाणी घेतलं तेवढं संपोस तोपर्यंत. असंही नाही की एकशे आठ वेळा किंवा असे काउंट वगैरे कधीच आपण सेवा करताना करायचं नसतं, कारण देवाकडं जेव्हा आपण मागत असतो तेव्हा आपण एवढंसं मागतो, मग सेवा करताना मोजून मापून कधीच करायची नसते.
समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ,
जेवढी होईल आपल्याकडून तेवढी करायची असते, कारण त्याचं फळ आपल्याला कधी ना कधी परमेश्वर देत असतो.
समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
परमेश्वराच्या दारात गेल्यावर कधीच आपल्याला तो रिकामा पाठवत नाही. काही ना काही कोणत्याही परिस्थितीत आपल्या पाठीमागे परमेश्वर आपल्या उभा राहतो.
जगोद्धारक दत्तात्रय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर इथे मी अष्टगंध लावून घेते स्वामींना. छान अशी मूर्ती मी अक्कलकोटवरून आणली आहे.
जगबालक जगोद्धारक दत्तात्रय श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
खूप छान मूर्ती आहे स्वामींची, भरीव आणि कधी पण अशी भरीव मूर्ती घ्यायची आणि अशी पंचधातूचीच घ्या, कारण बाजारात बऱ्याच प्रकारच्या आहेत, पण त्याच्यावर अभिषेक घातल्यावर मग मूर्ती खराब होते, मग आपल्यालाच वाईट वाटतं. त्यापेक्षा घेताना एकदा चांगलीच घ्यायची. आता ही मला त्यावेळी पाचशे रुपयाला मिळाली अक्कलकोटमध्ये.
जय जय शंकर शंकर जय शंकर महाशंकर परमेश्वरा श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
साडेपाचशे म्हणत होते ते दादा, पण पाचशे रुपयाला दिली त्यांनी. बाकीचंही काही घ्यायचं होतं सामान, त्यामुळे सगळं मिळून व्यवस्थित दिलं त्यांनी. जीवन हे सुंदर आहे. ज्यांना वाटतं जीवनात काहीच राहिलं नाही, भगवंतांना आपल्याला दोनच ऑप्शन दिलेले आहेत. एक आहे इथेच ठेवून जा, दुसरं किंवा तुकाराम महाराजांसारखं वाटून जा. साधना आपण आपल्यासाठी निर्माण केली.
त्याची किती अधीन जावं. साधनावरती आपली पकड असायला पकड असावी. कुठं वापरावी, किती वापरावी, कशासाठी वापरावी. जेव्हा साधना आपल्यावरती अधीन व्हायला लागतात ना, तेव्हा जगण्याची मजा संपून जाते. आज आपल्या सगळ्यांना वाटतं सुख मिळावं, आनंद मिळावा, आपण समाधानाने जगावं. याच्यापेक्षा दुसरी काय अपेक्षा असते माणसाची? एक सांगते, मावळतीला जाणाऱ्या सूर्याने विचारले होते, मी गेल्यावर या पृथ्वीला कोण प्रकाश देईल? त्यावेळेस सगळे ग्रह तारे खाली माना घालून उभे राहिले. कुणीही धाडस दाखवलं नाही की आम्ही जगाला प्रकाश देऊ. त्यावेळेस एक छोटीशी पंती पुढे आली आणि म्हणाली, हे प्रभू, कुणी विज उजेड देऊ किंवा न देऊ, मी मात्र माझ्या परीने प्रकाश द्यायचं काम करेन. आपल्याला नाही जगासाठी काही करायचे, पण आपल्या घरासाठी तरी चांगले कार्य करा. जगासाठी नाही कर काय करता आलं तरी आपल्या घरासाठी करा, आपल्या माणसांसाठी करा. आपण आनंदी सुखी असतो, पण दुःखी विनाकारण होतो. बघा, आता एक फॅड आले, परदेशात लोक जातात, पाच दहा लाख खर्च सहज करतात. तिथं एन्जॉय करायचं सोडून फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे आणि स्टेटसला ठेवायचे. आणि कुणी नाही बघितलं तर दुःखी का? कशासाठी? पाच दहा लाख गेले त्याचं दुःख नाही हो त्यांना, कुणी स्टेटस बघितलं नाही याचं दुःख होतं.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत.
आता इथे मी चरित्र सारामृत पठण करायला बसलेत, रोजचे तीन अध्याय. मला
अध्याय पहिला. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुभ्यो नम. श्री कुलदेवताय नम. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नम. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती दुदांतीत गगन सदृश तमस्य दिलक्षम एकनित्य विमलचल सर्वदी साक्षीभूत भावांतीत त्रिगुणरहित सद्गुरुत नाम नमामि. ओम रक्तांडू रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्य वंदन कंठा टोपीच माला दंडकमंडुलधर कट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेष शयना अनंतवेशा अनामातिता अनंता जो सकळ विश्वासा जनिता समुद्र कन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभू नमोतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्या लीला जयांची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे जिचावर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकल काव्यार्थ येत हाताती ब्रह्मासुता नमियेली.
जो अज्ञान तिमिर तिमिरनाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य, ते तेवी असतील माता पितर, ते श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य, मग हो घेतसे अवतार. प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोणे कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्म कुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडणे, आपुला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा, माझी ठाही वार्ता मी पणाची नसेची. ऐसे ऐकोणी या स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागे अभय देती वरद हस्ते करोनी. आता नमो साधू वृंद ज्यांसी नाही भेदाभेद, ते सा सात्व सुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटवंतास नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान, त्यांचे चरण नमियेले. ईश्वरचरणी जणले चित्त, ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित. वरप्रसाद कारणे आहो तुम्ही संत जनी, मज दिनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथ रचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी ती इकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतून पाही अमोल मुक्ता फळे घेतले काही द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संबंध आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोड हा. श्री शंकर पर्णमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभा पर्णमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.
आता इथे माझे तीन अध्याय पठण करून झालेत. एक वेळा जपमाळ झाली. आता मी तारक मंत्र म्हणणार आहे. ग्रंथाला नमस्कार करूनच ग्रंथ ठेवून द्यायचा आहे आणि जपमाळसुद्धा एका छान अशा डब्बीत ठेवायची. अस्ताव्यस्त कधीच जपमाळ ठेवू नये, कारण खूप पवित्र असते ती जपमाळ.
श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्वर्गयामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञे विना काय नांदेही त्याला, परलोकही ना भीती तयाला, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जव ही उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको वरू तू असे बाळ त्यांचा, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी जागा तू स्वामी भक्त किती. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.
देवपूजा झाली. आता इथे मला राहिलेला स्वयंपाक बनवायचा आहे. त्यासाठी मी हात स्वच्छ धुवून घेते. चपात्या वगैरे राहिल्यात बनवायच्या, तर त्या बनवून घेते. कसं असतं बघा, पूर्वी संवादाची साधने कमी होती, लोक थेट एकमेकांशी जाऊन बोलायची बोलत होते. आता संवादाची साधने अपार आहेत, पण संवाद कधी संपला हेच कळालं नाही. वय वर्ष शून्य ते अकरा वयोगटातील मुलांचे डोळे खराब होत चाललेत मोबाईलमुळे. एवढा त्यांचा स्क्रीन टाईम वाढला आहे. मैदानावरती जाऊन पोरं खेळायचं खेळायलाच तयार नाहीत. घरात बसून खेळ खेळत बसतात, ते पण मोबाईलवर. आणि आपण एवढं कौतुकाने सांगतो की चार चौघांमध्ये की मला कळत नाही मोबाईलमधलं, तेवढं याला कळतंय. एक वेळ अशी होती, मुलं रडायला लागली तर आईने जवळ घेतलं तर ते रडायचं थांबायचे. पहिली पायरी. आणि दुसरी पायरी, मुलं रडायला लागली की आई त्याला मोबाईल देते. आणि आता तिसरी पायरी, मुलं तिकडे रडतंय आणि आई मोबाईल सोडायला तयार नाही. म्हणजे काय म्हणायचं याला?
एवढा बदल आपल्यामध्ये झाला आहे. मुलांना पण दोष देण्यात काहीच अर्थ नाही. मार्केटमध्ये खूप छान छान पुस्तकं आहेत. आपण जर त्यांच्यासमोर वाचत बसलो तर मुलं आपोआप दोन दिवस पाहतील आणि स्वतःहून पुस्तक घेतील आणि ते सुद्धा वाचन करतील. एकदा करून बघा, खूप छान अनुभव येईल. आपण त्यांच्यासमोर जर मोबाईल घेतला तर मुलंही मोबाईलच मागणार. त्यामुळे आपण जर पुस्तकं वाचत बसलो तर मुलंसुद्धा पुस्तकच वाचतील. कारण मुलं जास्त मोबाईल घेण्या घ्यायला आपणसुद्धा त्यांना जबाबदार आहोत. त्यामुळे अगोदर आपणच कमी केला मोबाईल तर मुलांचा आपोआप मोबाईल कमी होईल. एकदा अनुभव घेऊन बघा, करून बघा. आता माझी बाकीची कामं झालीत. आता मला जायचं आहे स्कूलला. स्कूल सुटलं आहे, त्यामुळे आता मी स्कूलमध्ये जाणार आहे. आवरून घेते तोपर्यंत बाकीचं घरातलं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.